प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकराच्या साहाय्याने केला खून, फरारी आरोपींना दापोली येथून अटक, सात दिवसांची पोलीस कोठडी. अनैतिक संबंधात पती अडसर ठरत असल्याने प्रियकराच्या मदतीने पत्नीने पतीचा खून करून फरारी असलेल्या संशयित आरोपी पत्नीसह चौघांना पोलिसांनी दापोली येथून अटक केली. अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. सर्व आरोपींना जयसिंगपूर येथील न्यायालयात हजर केलं असता तेरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
याबाबत माहिती देताना ते म्हणाले की संशयित आरोपी दर्शन कांबळे, अमृत कांबळे, स्वागत कांबळे व दीपाली शिकलगार यांनी मयत संजय अल्लाबक्ष शिकलगार यांचा सत्तावीस फेब्रुवारी रोजी पत्नी दीपाली हिने वरील आरोपींच्या मदतीनं प्रेमात अडसर ठरत असलेल्या पतीचा धारदार हत्याराने वार करून खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने धरणगुत्ती हद्दीतील लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीत पुरलं होतं. संजय शिकलगार हे बेपत्ता असल्याची वर्दीही चार मार्च रोजी दिली होती. संशयित गुन्हेगार हे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या ठिकाणी आश्रय घेतला होता. मैताच्या भावाने संजय याचा घातपात झाला असल्याची शंका व्यक्त केली. पोलिसांनी चार पथके तयार करून दापोली, रत्नागिरी, सातारा, कराड तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या बातमीदारांकडून बातमी मिळाली की दापोली येथील गृहनिर्माण संस्था या ठिकाणी संशयित आरोपी असल्याचे समजले. पोलीस उपअधीक्षक I B Mulla, police उपनिरीक्षक Girish Shinde, police head constable Babachand Patel, police head constable Vijay Bhangare, Sangram Kharade, Sanjay Rathod, Sushant Thombare, Rehman Shaikh, Pradeep Kumbhar, महिला पोलीस कॉन्स्टेबल अस्मिता पाटील, कडुबा जाधव ओबासे यांनी सापळा रचून संशयिताला ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता गुन्हेगारांनी गुन्हा कबूल केला. प्रेमात पती अडसर ठरत असल्याने आपण त्याचा खून केल्याची कबुली संशयित आरोपींनी दिली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी दिली.
दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी धरणगुत्ती गावातील संजय अल्लाबक्ष सिकलगार हा तरुण सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बेपत्ता झाल्याबाबतची मिसिंगची तक्रार त्याचा भाऊ अनिल सिकलगार याने पोलीस स्टेशनला दिलेली होती. सदर मिसिंगच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की यातील मिसिंग व्यक्ती याची पत्नी आणि गावातील दर्शन कांबळे यांचे अनैतिक संबंध आहेत आणि ते देखील मिसिंग व्यक्तीची पत्नी यांचा शोध घेतला. त्यांच्याबरोबर आणखी काही इसम मिळाले आणि त्यामध्ये दर्शन कांबळे, त्याचप्रमाणे त्याचा भाऊ अमृत कांबळे, त्याचा चुलता स्वागत कांबळे आणि मिसिंग व्यक्तीची पत्नी दीपाली सिकलगार या चौघांनी मिळून मिसिंग व्यक्ती संजय सिकलगार याचा कोयत्याने वार करून खून केला असून त्याचे प्रेत पुरून ठेवल्याची माहिती मिळाली. आरोपीने दाखवलेल्या ठिकाणी प्रेत पंचासमक्ष उकरून काढलेलं आहे. ते प्रेत संजय सिकलगार याचंच असल्याचे त्याचा भाऊ यांनी ओळखलेले आहे. त्यावरून वरील चारही आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व आरोपींना अटक करून माननीय न्यायालयात हजर केले. त्यांना दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. या गुन्ह्याचा आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
यावेळी P S I I B Mulla, Girish Shinde, Babachand Patel यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.